नमस्कार शेतकरी बांधवांनो, नितीन गडकरींचा प्रयत्न, कर्जमाफी जाहीर. मित्रांनो, नितीन गडकरी यांनी पंतप्रधान मोदी यांची भेट घेत शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी विनंती केली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील तब्बल 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केली आहे. याबाबत नितीन गडकरी यांनी कर्जमाफीचे परिपत्रक दाखवत 25 जिल्ह्यांची यादी जाहीर केली. नितीन गडकरी यांनी जाहीर केलेल्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, नितीन गडकरी यांनी परिपत्रक दाखवत कोणता शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहे, किती लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी केली, निकष नियम काय आहेत, ती संपूर्ण माहिती नितीन गडकरी यांनी दिलेली आहे. बघा, कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले शेतकरी: 5 एकरच्या आतमधील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. त्यानंतर सन 2020 ते 2024 डिसेंबरपर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. कर्जमाफीसाठी अपात्र ठरलेले शेतकरी. बघा, 5 एकरच्या वरती शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. नोकरदार, पंचायत समिती सदस्य, आमदार, खासदार किंवा कोणत्याही सरकारी नोकरीचा लाभ घेत असाल तर कर्जमाफी मिळणार नाही. तसंच तुम्ही शेतीसाठी कर्ज काढलं, मात्र त्याचा कोणताही पुरावा तुमच्याकडे नसेल तर कर्जमाफी मिळणार नाही. बघा, कर्जमाफीसाठी आता आवश्यक कागदपत्र कोणती आहेत? बघा, तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे, मात्र ते अपडेट केलेलं असावं. त्यानंतर तुमच्याकडे 7/12 आट असणं देखील या ठिकाणी आवश्यक आहे, मात्र त्यावरती तलाठी साहेबांची सही आणि शिक्का देखील असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे ज्या बँकेतून तुम्ही कर्ज घेतलं आहे त्या बँकेचे ओरिजिनल पासबुक असणं देखील तुमच्याजवळ आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे स्वतःचा मोबाईल नंबर देखील असणं आवश्यक आहे. किती लाख रुपये कर्ज होणार माफ ते पाहूया. बघा, शेतकऱ्यांचं तब्बल 2 लाख रुपये कर्ज माफ केलं जाणार आहे. यादी कशी बघायची? मित्रांनो, कर्जमाफीत आपलं नाव गाव कसं बघायचं ते पुढे आपण पाहणारच आहोत. काय आहेत निकष आणि नियम? मित्रांनो, तुम्ही कोणत्याही बँकेतून कर्ज घेतलं असेल, मात्र ते शेती पिकांसाठी हवं तरच तुम्हाला यासाठी पात्र करण्यात आलेलं आहे. कर्जमाफीचा लाभ कोणत्या बँकेंना मिळणार? यात Bank of Maharashtra, State Bank of India, HDFC Bank, त्यानंतर Union Bank, ICICI Bank, Punjab National Bank, Bharatiya Post Bank, Bank of Baroda, Canara Bank, Axis Bank, Kotak Mahindra Bank किंवा इतर कोणत्याही खाजगी किंवा सरकारी बँकेतून तुम्ही पीक कर्ज घेतलं असेल तर ते माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, आता आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. जर पुढील यादीत तुमच्या जिल्ह्याचा समावेश असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. पण त्याआधी पटकन आणि झटकन या व्हिडिओला एक लाईक करा. तर चला, वेळ न घालवता पाहूया कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले जिल्हे. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला पहिलाच जिल्हा आहे अमरावती.
कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला दुसरा जिल्हा आहे नंदुरबार. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला तिसरा जिल्हा आहे परभणी. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला चौथा जिल्हा आहे ठाणे. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला पाचवा जिल्हा आहे पुणे. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला सहावा जिल्हा आहे बीड. त्यानंतर कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला सातवा जिल्हा आहे जळगाव. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आठवा जिल्हा आहे सातारा. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला नववा जिल्हा आहे सांगली. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला दहावा जिल्हा आहे धाराशिव. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 11वा जिल्हा आहे लातूर. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 12वा जिल्हा आहे बुलढाणा. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 13वा जिल्हा आहे वाशिम. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 14वा जिल्हा आहे नाशिक. त्यानंतर कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 15वा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 16वा जिल्हा आहे अकोला. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 17वा जिल्हा आहे यवतमाळ. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 18वा जिल्हा आहे नांदेड. त्यानंतर कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 19वा जिल्हा आहे धुळे. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 20वा जिल्हा आहे वर्धा. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 21वा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 22वा जिल्हा आहे गडचिरोली. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 23वा जिल्हा आहे नागपूर. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 24वा जिल्हा आहे सोलापूर. कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला 25वा जिल्हा आहे रायगड. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असून लवकरच या ठिकाणी याची अंमलबजावणी होणार आहे. त्या संदर्भाची माहिती आता समोर आलेली आहे. धन्यवाद.